जय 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 भवानी. आम्हाला सर्वांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळ काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली संजय आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर, आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही होत नाही आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि सांभाळून बोलावं, नाही तर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. तर यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो.
मी स्वतः ऐकलंय, मला असं कळलं की त्यांनी सकाळी म्हटलं की मी आनंद दिघेंच्या विषयावर कुणाच्याही शिवसैनिकांबरोबर, निष्ठावान शिवसैनिकावर डिबेट करायला तयार आहे. त्याला मी चॅलेंज दिले, त्यांनी सांगावं. भांडुपला असेल तर भांडुपला जाईन मी, बोलू ना. त्यांचे काय, त्यांना काय दिघे साहेब माहिती आहेत, मला काय माहिती आहेत. चर्चा तर उद्या आणि दिघे साहेब काय होते हे त्यांना कितपत माहिती आहे, चर्चा तर होईल ना. मी चॅलेंज आहे माझे त्यांना.